एका मोठ्या सौंदर्यप्रसाधन कंपनीत एक्सपोर्ट मॅनेजर असलेली शुभी डिलिव्हरीच्या सुट्टीनंतर जेव्हा ऑफिसमध्ये पोहोचली, तेव्हा तिथलं बदललेलं वातावरण तिला अजिबात सहन झालं नाही. बराचसा स्टाफही नवीन दिसत होता. त्यामुळे ती जास्त कुणाला ओळखत नव्हती. जेव्हा तिने कपिलला बघितलं तेव्हा तिला बरं वाटलं, कारण तो खूप बोलका होता. आधी तर त्याच्या बोलण्याने तिचा दिवस कसा जायचा तेही कळायचं नाही. पण आता तो फक्त तिच्याशी कामापुरतंच बोलत होता. बहुतेक वेळा तिला इग्नोर करत होता आणि त्यामुळे तिथे तिचं मन रमत नव्हतं. तिला तिच्या योग्यतेचं कामही दिलं जात नव्हतं. मीटिंग्स किंवा कोणत्याही महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये तिला सहभागी करून घेतलं जात नव्हतं. योग्यतेचं काम मिळत नसल्याने कामाचं समाधानही मिळत नव्हतं. तिला हेच कळत नव्हतं की 6 महिन्यात असं काय घडलं होतं म्हणून सगळे असे वागत होते. तिने सुट्टी घ्यायला नको होती का, असं तिला वाटू लागलं. शेवटी या तणावाला कंटाळून तिने एक दिवस नोकरी सोडायचा निर्णय घेतला आणि तिने राजीनामा दिला. जेव्हा ही गोष्ट तिने घरी सांगितली तेव्हा तिला अपेक्षित असलेलं काहीच घडलं नाही. उलट तिचा हा निर्णय सासरच्या मंडळींना अजिबात आवडला नाही. सगळे तिच्यावर नाराज झाले, कारण तिच्या गलेगठ्ठ पगारामुळेच त्यांचं सोसायटीमध्ये स्टँडर्ड हाय होतं. पण आता एकट्या मयंकच्या पगारात काहीच होणार नव्हतं. सगळ्यांचं एकच मत होतं की नवीन जॉब भेटेपर्यंत तरी तिने तो जॉब करायला हवा होता. पण तिची अस्वस्थता कुणालाही दिसत नव्हती. तुला तरी माहिती आहे का, तुझ्या पगारामुळेच घर नीट चालत होतं, सासू वैतागून म्हणाली. आता घरखर्च कसा भागवायचा? सासऱ्यांनी तिला टोमणा मारला. नवऱ्यालाही तिचा निर्णय मान्य नव्हता. शुभीला खूप अपेक्षा होत्या की कदाचित तिचे कुटुंब तिच्या भावना समजून घेईल. पण तसं काहीच झालं नाही. त्यामुळे आता ती मोठ्या द्विधा मनस्थितीत होती की तिने योग्य निर्णय घेतला होता की नाही. पण जिथे कामाचा आनंदच नाही तिथे काम तरी कसं करणार होती ती? त्यानंतर तिने काही दिवस माहेरी जाण्याचं ठरवलं. तिथे पोचल्यावर सासरच्या तिरस्काराने निराश होण्याऐवजी शुभीने ठरवलं की ती स्वतः काहीतरी करेल. ती घरबसल्या काहीतरी काम सुरू करण्याचा विचार करू लागली. शुभीला लहानपणापासूनच नैसर्गिक सौंदर्य प्रसाधनांबद्दल विशेष आकर्षण होतं. पण स्वतःचा ब्रँड सुरू करणं सोपं नव्हतं. स्वतःचा ब्रँड सुरू करण्यासाठी भांडवल, मार्केटिंग, गुणवत्ता नियंत्रण आणि ब्रँडिंग हे मोठे आव्हान असते. ती बँकेतून कर्ज घेते, काही वस्तू विकते आणि घरातूनच छोट्या प्रमाणात नैसर्गिक सौंदर्य प्रसाधने बनवण्यास सुरुवात करते. सुरुवातीला खूप अडचणी येतात. कधी उत्पादन योग्य लागत नाही, कधी ऑर्डर मिळत नाहीत, तर कधी पैशांची अडचण भासते. पण ती हार मानत नाही. ती सोशल मीडियाचा योग्य वापर करून लोकांपर्यंत पोहोचते. तिच्या उत्पादनांची गुणवत्ता लोकांना आवडते आणि हळूहळू तिच्या ब्रँडला प्रसिद्धी मिळते. एक दिवस तिच्या पूर्वीच्या कंपनीकडून तिला प्रस्ताव येतो.
त्यांना तिच्या ब्रँडशी भागीदारी करायची असते. शुभीला आश्चर्य वाटतं. जिथे तिला दुर्लक्षित केलं गेलं होतं, तिथेच आज तिच्या मेहनतीचं कौतुक होत होतं. पण ती मोठ्या आत्मविश्वासाने तो प्रस्ताव नाकारते. कारण आता ती स्वतःची मालकीण असते. ती नैसर्गिक उत्पादनांवर भर देत असल्यामुळे हळूहळू ग्राहक तिच्या उत्पादनांची दखल घेत होते. सोशल मीडियाच्या मदतीने ती आपली ब्रँड ओळख निर्माण करते. एका मोठ्या ऑर्डरने तिचा व्यवसाय उभारी घेतो आणि तिच्या मेहनतीला फळ मिळते. आता तिच्या नवऱ्याला आणि सासरच्या लोकांना तिच्या कष्टाची जाणीव झाली. आता तिचे यश बघून ते तिचे कौतुक करू लागले. नवऱ्यानेही तिच्या व्यवसायात मदत करण्यास सुरुवात केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.